ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आपल्या धर्मामध्ये कपाळाला टिळा लावण्याची पद्धत आहे. जर बोडकं कपाळ असेल तर ते अनिष्टकारक मानलं गेलंय. त्यामुळं आज आपण टिळा कसा लावला जातो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. लक्षात घ्या, हळद, कुंकू, केशर, भस्म वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींचा टिळा कपाळी लावला जातो. या पदार्थांची खरं तर शरीराला गरज असते आणि ती पूर्ण होण्यासाठी टिळा लावला जातो. पुराणांमध्ये असं वर्णन आहे की संगम तटावर गंगा स्नान केल्यानंतर टिळा जर लावला तर मोक्ष प्राप्ती होते. परंतु यामागं एक आध्यात्मिक कारण आहे. आपल्या शरीरामध्ये सात सूक्ष्म ऊर्जा केंद्र आहेत, ज्याला आपण कुंडलिनी म्हणूयात, जी अपार शक्तीची भांडारं आहे. याला आपण चक्र असे म्हणतो. त्यावर दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र असतं. हे चक्र आपल्या शरीरातलं महत्त्वाचं चक्र आहे असे मानले जाते. इडा, पिंगळा आणि सुषुम्ना या तीन नाड्या या चक्रात येऊन मिळतात, म्हणून याला त्रिवेणी संगम म्हटलं जातं. याला गुरुस्थान असंही म्हटलं जातं. या आज्ञाचक्रातून आपल्या पूर्ण शरीराचे संचलन होते अशी मान्यता आहे. आपल्या शरीरातलं हे चेतनेचं प्रमुख स्थान आहे. या स्थानालाच मनाचे घर देखील म्हणतात. योग साधनेत ध्यान करताना याच स्थानावर मन एकाग्र केलं जातं, म्हणूनच हे स्थान आपल्या शरीरातलं पूज्य स्थान आहे आणि म्हणून इथे टिळा लावून त्या आज्ञाचक्राचं पूजन केलं जातं. आपल्याकडे अष्टगंध, हळद, कुंकू काहीही असलं तरी कुठ कुठल्या बोटाने आपल्या कपाळाला टिळा लावायचा हे आपण पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल तर निश्चित शेअर करा. माझं धर्मशास्त्रीय शंका समाधान हे पुस्तक उपलब्ध आहे सर्वत्र. साधारणपणे दोनशे छप्पन्न वगैरे पानं आहेत, दोनशे तीस रुपये किंमत आहे. आपल्याला जर हवं असेल तर खाली जी फोन नंबर येतोय त्याच्यावर आपण आपली मागणी नोंदवू शकता. यामध्ये आपल्या असंख्य धर्मशास्त्रीय प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. तूर्तास इथंच पुढचा भाग पाहूयात उद्या.